त्यांनी स्वतः चिंतन, अध्ययन, मनन, त्यांच्या ज्या काही अनुभवातून त्यांना कळालं की माणूस दुःखी का आहे, दुःखाचं कारण हे अविद्या आहे, अज्ञान आहे. का आहे? मग ते अज्ञान कसं दूर करता येईल, माणसाचं दुःखाचं निवारण कसं करता येईल, याची चिकित्सक पद्धतीने बुद्धाने जेव्हा संशोधन केल्यानंतर त्यांना लक्षात आलं की हे दुःखी आहेत, अविद्या यांच्यामध्ये जी काय आहे, अज्ञान ज्यांच्यामध्ये आहे, हे काय त्यांचं व्यक्तिगत नाव अज्ञानी हे स्वतःहून नाही तर यांना अज्ञानी ठेवल्या गेलं, यांच्यामध्ये अविद्या निर्माण करण्यामध्ये कुणाचा तरी हात आहे. म्हणून ते त्यांनी जे काही धर्म निर्माण केलेले होते, ग्रंथ निर्माण केलेले होते, त्या सर्व धर्मग्रंथाला ईश्वराला नाकारलं, बुद्धाने ईश्वराला नाकारलं, धर्म आत्म्या.